नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट updates घेतच असतो, त्याचबरोबर पवित्र प्रणाली संबंधीचे अत्यंत महत्त्वपूर्ण असे updates घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, सध्या पवित्र प्रणाली संबंधीच्या रोज नवनवीन updates आणि नवनवीन चर्चा या रंगलेल्या आहेत, परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की पवित्र प्रणाली संबंधीचा अजूनही सावळा गोंधळ चालूच आहे. हे आपण का म्हणत आहोत या संदर्भातील माहिती सुद्धा तुम्हाला मी सांगत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पवित्र प्रणालीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण जो मुद्दा आहे तो म्हणजे पवित्र प्रणालीमधील जो संस्था चालक यांना मुलाखतीसाठीचा टॅब हा उपलब्ध करून दिलेला होता. ठीक आहे, तर या टॅबमध्ये 1:1 किंवा 1:10 अशा स्वरूपात त्यांना उमेदवाराची निवड ही करायची आहे आणि यामध्ये या दोन टॅबपैकी एक टॅबची निवड त्यांना करण्याकरिताचा कालावधी हा दिलेला होता. परंतु आता या मुलाखतीसाठीचा जो टॅब निवडायचा होता तो कालावधी सुद्धा संपलेला आहे. तरी सुद्धा काही संस्थांनी अजूनही या टॅब संबंधीची माहिती व्यवस्थितरित्या फिल ही केलेली नाही आहे. आता महत्त्वपूर्ण मुद्दा हा पण आहे यामध्ये की जरी संस्थांनी या दिलेल्या कालावधीमध्ये माहिती ही फिल केलेली नाही तरी सुद्धा शासनाच्या गोष्टीनुसार म्हणजे शासनाच्या माहितीनुसार जर संस्थेने 1:10 किंवा 1:1 या पर्यायापैकी कोणत्याही पर्यायाची जर निवड केलेली नसेल तर ते डायरेक्टली 1:10 पर्याय निवडला असा त्याचा अर्थ घेऊन ते पुढील प्रोसिजर हे करू शकतात. परंतु जो सध्याचा ही कल आहे किंवा जे सध्याचे प्रॉब्लेम आहे म्हणजे महत्त्वपूर्ण प्रॉब्लेम काय आहे की आचारसंहिता मध्ये इतर गोष्टींचा कामामध्ये गुंतलेले असल्यामुळे हे एक अधिकारी वर्ग तर आणि यांच्या ज्या मीटिंगमध्ये काल आपण हा सुद्धा अपडेट घेतलेला होता की मीटिंगमध्ये यांनी जी तारीख दिलेली आहे ती 6 ते 7 एप्रिलच्या दरम्यान हा पसंतीक्रम देण्याकरिताचा कालावधी हा चालू होऊ शकतो या संबंधीची माहिती ही दिलेली होती. परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण असा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की पवित्र प्रणालीवर अजूनही कुठल्याही स्वरूपाची सूचना जी आपण म्हणतोय म्हणजे ऑफिशियली इन्फॉर्मेशन अजूनही आलेली नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कितीही कोणीही सांगितलं तरी जोपर्यंत पवित्र प्रणालीवर ऑफिशियली शासन हे डेट डिक्लेअर करीत नाही की तुम्हाला पसंतीक्रम देण्याचा कालावधी हा चालू करून देण्यात आलेला आहे, तोपर्यंत आपल्याला अजूनही वाट ही पाहावी लागणार आहे. आता यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांचा मी निरीक्षण केलेलं आहे किंवा बऱ्याचशा गोष्टींचं निरीक्षण केलेलं आहे की तुम्हाला पसंतीक्रम देण्याकरिताचा जो कालावधी आहे तो अजूनही उपलब्ध करून दिलेला नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की या सध्याच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या स्पर्धा परीक्षा ज्यामध्ये जिल्हा पदभरतीमधील वेगवेगळ्या जिल्हा परिषदांच्या पदभरतीच्या जाहिराती निघालेल्या आहेत, तरीसुद्धा विद्यार्थी मित्र अभ्यासाकरिता असलेला वेळ हा इतर गोष्टीमध्ये म्हणजे कट ऑफ किती लागेल, माझा नंबर लागेलच का, मी भरलेलं व्यवस्थितच आहे का, जरी बरोबर असेल तरीसुद्धा त्या रिलेटेडच व्हिडिओ पाहतात आणि त्या रिलेटेडच इन्फॉर्मेशन ही विचार करत बसतात. आपण कमेंट बॉक्समध्ये आलेले अत्यंत महत्त्वपूर्ण कमेंट्सच रिप्लाय करीत आहोत, कारण विद्यार्थी मित्र काय करीत आहेत की तेच प्रश्न जर आपण उत्तर देत बसलो की परत अजून चार तेच नवीन प्रश्न निर्माण करतात. पण याचा काहीतरी फायदा व्हावा असं मला प्रांजळपणे वाटतं. त्यामुळे विचार करा, वेळ तुमचा आहे, निर्णय तुमचा आहे, उद्या चालून नुकसान होणारा सुद्धा तुमचा आहे आणि फायदा होणारा सुद्धा तुमचा आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर तुम्ही अजूनही मी कम्युनिटी टॅबमध्ये शेअर केलेली 2 बेडकाची गोष्ट अजूनही वाचली नसेल तर कृपया ती वाचून घ्या, कारण अत्यंत उपयुक्त अशी ती माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करणं हे काही 2 दिवसाचं किंवा एका हाताचं खेळ नाहीये, तर तुम्हाला या अभ्यासामुळं कोणकोणत्या गोष्टींचा फायदा होऊ शकतो पहा. सध्या निघालेल्या जिल्हा परिषद पदभरतीमध्ये तुम्ही जे कुठेही जागा असतील तिथे क्वालिफाय होऊ शकाल तुमच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशननुसार. दुसरा महत्त्वपूर्ण फायदा म्हणजे मुलाखत जर उद्या डिक्लेअर झालीच तर मुलाखतीमध्ये आवश्यक हे ज्ञान तुमच्याकडे राहील. आणि तिसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे शिक्षक म्हणून तुम्ही शिक्षण क्षेत्रातील गोष्टीशी अपडेट राहणं गरजेचं आहे, ना की कट ऑफ की कागदपत्री माहिती अशा गोष्टीशी संबंधित. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचा कल पाहता जो आज आपण यूट्यूबर असल्यामुळे आपल्याला लगेचच कळतं की तुम्ही नेमकं कोणत्या गोष्टी पाहता आणि कोणत्या नाही. पण आता हे सर्वतोपरी आपला निर्णय आहे. मला ज्या विद्यार्थी मित्रांना अभ्यास करण्यात इंटरेस्ट आहे आणि आयुष्यामध्ये खरंच त्यांना आयुष्य घडवायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी कृपया खाली कमेंट करा, कारण त्यानुसारच व्हिडिओ अपलोड करायचा अथवा नाही करायचा हा सुद्धा लक्षात येईल. कारण जर अभ्यासाच्या व्हिडिओला तर तुमचा व्ह्यू नसेल, रिस्पॉन्स नसेल, तर यापेक्षा आपण आहे त्या कालावधीमध्ये जो आपला स्वतःचा कालावधी आपण एवढा व्हिडिओ बनवण्याकरिता देतो आणि त्याकरिताचा रिस्पॉन्स तुमचा एकदम लो असतो, तर मग त्यापेक्षा आपण आपला जो पेड कोर्स आहे त्यामध्येच आपला वेळ इन्व्हेस्ट करावा असं मला वाटतं. कारण ॲटलिस्ट जे विद्यार्थी जेव्हा पेड कोर्स असतो तेव्हा त्यामध्ये दिलेला कालावधीतला अभ्यासही व्यवस्थित करतात आणि त्यांचा रिस्पॉन्सही तितकाच फास्ट असतो. त्यामध्ये 5 प्रश्न आपण देत असू तर ते 10 प्रश्न मागतात आणि यामध्ये फार इंटरेस्ट येत असतो शिकवणाऱ्या व्यक्तीला तरी. तर विचार करा, अभ्यास करा आणि तुमच्या इतर काही अडचणी असतील ज्या आपण अगोदर सॉल्व्ह केल्या नसतील आपल्या चॅनलवर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. विद्यार्थी मित्रांनो, आयुष्य एकदाच मिळणार आहे, आलेली वेळ परत कधी म्हणजे गेलेली वेळ परत कधी मिळत नसते. आपल्या आयुष्यातील वेळ फक्त शिक्षक भरती होणार की नाही होणार याच खमंग चर्चेमध्ये घालवणार असाल तर घालवू शकता निवांत, परंतु ॲज अ मार्गदर्शक म्हणून योग्य मार्गदर्शन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला म्हणजेच आपण हे मार्गदर्शक आहोत आणि रिअल मार्गदर्शन करीत आहोत हे मनाला पटणारं नाही आहे. त्यामुळे विचार तुम्ही करू शकता. आणि ज्या सध्याच्या शिक्षक भरती संदर्भातील मुदतवाढी आणि या मुलाखतीसाठीचा कालावधी, मुलाखतीनंतर मिळणारा जॉईनिंग, जॉईनिंगनंतर होणारी तुमची शाळेवर निवड, या सगळ्या प्रक्रियेकरिता अजून किती कालावधी लागेल हे निश्चित कोणीच सांगू शकत नाही. कारण पवित्र प्रणालीचा जो आपण एक वर्षापासूनचा इतिहास पाहत आहोत यामध्ये कोणताही गोष्ट हे दिलेल्या कालावधीमध्ये कंप्लीट केलेली नाही आहे. म्हणूनच या व्हिडिओचा टॅगलाईन हेच वापरलेलं आहे की पवित्र प्रणालीचा सावळा गोंधळ अजूनही चालू आहे. तुम्हाला तुमचे आयुष्य घडवायचं आहे की बिघडवायचं आहे हे तुमच्या सर्वस्वप्रिय हातामध्ये आहे. बाकी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये काय वाटतं मी विचार व्यक्तित केलेला त्याबद्दल नक्की बिनधास्त.